Good morning guys. So राहिलेलं रक्षाबंधन आहे आज आणि ॲक्च्युली मुन्नू पण आली आणि दादा पण आलेला आहे. सौरभ आणि मुन्नूचे भाऊ पण आलेले आहेत. सो आम्ही आज पण म्हणजे संडेला रक्षाबंधन करतो आहे. तर इथे मुन्नूचं रक्षाबंधन मी करते. त्या दिवशी ॲक्च्युली माझ्याकडे राखी नव्हती तिच्यासाठी. सो आज आम्ही असं रक्षाबंधन पुन्हा सेलिब्रेट करतो आहे. जे बाकीच्या पण म्हणजे रक्षाबंधन केलं आहे ते मी ब्लॉग पोस्ट केलाच आहे, पण खूप मोठा ब्लॉग होणार म्हणून मी दोन ब्लॉग्समध्ये टाकलेला आहे. आणि याच्यासोबत अयोध्याचं बड्डे सेलिब्रेशन आणि बऱ्याच काहीतरी गोष्टी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसायला मिळतील आणि तुम्हाला बघायला आवडेल. सो नक्की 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 हा ब्लॉग बघा.
और pink collection of pink. Thank you. आहे का?
सौरभ, महेश पण रक्षाबंधनला आलेले आहेत. सो मस्त आज आम्ही बिट्ट्यांचं जेवण बनवलेलं आहे आणि आम्ही मस्त आता रक्षाबंधन करतोय.
बहुत बहन है उसको.
याला पहिले घ्या ब्लॉकमध्ये.
सो इथे मुन्नू पण महेशला वगैरे राखी बांधते आहे. ॲक्च्युली तिने दादाला राखी म्हणजे तिच्या भावाला म्हणजे माझ्या हसबंडला राखी बांधली आहे. लास्ट ब्लॉगमध्येच मी ते पोस्ट केलेलं.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
इथे बसा तुम्ही.
जाते.
महेश सारखं बस. हा.
आचू फोटो काढायला खुश का नाही?
बाबूची म्हणजे आमची क्युटी अमृताचे आणि अयोध्येचे मी इथे फोटोज काढते, पण बाबू लवकर पोच देईना. मयूर पाटलांनी इथे नवीन आयफोन घेतला आहे. सो सेलिब्रेशन तो बनता आहे. आणि इथे मस्त त्यांचा आयफोन ते दाखवत आहेत. I guess iPhone 15 की 16 आहे हा. तर छान फोन आहे. पहिला फोन त्यांचा मी धापलेला आयफोन 14, आयफोन 13 सॉरी. सो त्यांनी आता त्यांच्यासाठी ऑर्डर केला आहे छान छान.
हा अयोध्येचं आहे का? स्मॉलीचं बाळ आहे, स्मॉलीचं बाळ आहे.
अशा प्रकारे आम्ही बाळाचं पोळ्याचं फोटोशूट म्हणून किंवा तिचं फर्स्ट बड्डेचं फोटोशूट म्हणून आम्ही इथे फोटोशूट करायला आलो आहे. आणि असं बाळाला रेडी करायला आणि तिला पोज द्यायला कसं आम्ही मॅनेज करतो आहे ते तुम्ही बघत असाल. ती लवकर पोज देईना, ती लवकर बसत नाही. सो तिचं मूड थोडंसं डायवर्ट करायला खूप आवाज वगैरे करायला लागतात आणि मग असं आम्ही फोटोशूट केलं आहे.
त्याच्यामध्ये गरम पाणी आहे का?
नाही नाही, दोन्ही कडे एकसारखेच आहेत. मसाला करून घेतलं ते एक वरण आहे, वरण भाताला.
मुन्नू आली म्हणून स्नेहलनी पण मृणालला आणि मला जेवणासाठी बोलावलेलं. सो छान अशी तिने मिसळ पाव केली होते. सो खूप टेस्टी होतं.
क्रीम, फ्रूट क्रीम, बापरे, काय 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 बनवतो. गोल्या, ये ये इकडे ये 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 माझ्याकडे ये. त्याला पकडते ती, घाबरत नाही, पकडून ठेवते त्याला.
मग आमचा रात्रीचा वेळ असतो तो संपूर्णपणे आम्ही बाळाला देतो आणि बाळासोबत असं छान आम्ही खेळतो. सो तिला असं एक क्रॅब माझ्या कलिगनी गिफ्ट केलेलं, तर ती त्या खेकड्याला काहीही न घाबरता खूप छान त्याच्यासोबत खेळते आणि त्याला पण त्याचे असे मोठे मोठे डोळे बघून बाळ बाळ करून खूप छान एन्जॉय करते आहे. नेक्स्ट डे म्हणजे पोळ्याचा दिवस आणि असं छान पोळ्याची पूजा इथे आमच्या घरी झालेली आहे आणि बाळ पण इथं असं खेळतं आहे. सो पोळ्याचा दिवस पण माझं वर्क फ्रॉम होम होतं ॲक्च्युली, काही कारणास्तव मला सकाळी जाग आला नाही आणि मग मी वर्क फ्रॉम होम घेतलं आहे. त्याचबरोबर आज बाळाचा बड्डे, सो इव्हिनिंगला मस्त सगळ्यांचे कामं वगैरे झाल्यावरती बाळाचा बड्डे पण करायचा अशी आम्ही पूजा वगैरे केलेली आहे. आणि इथे थोडंसं काय पुंजताबाई पिठोरा आयुष्य द्या धन्याला म्हणत पोळ्याची पूजा संपन्न झालेली आहे. इथे इव्हिनिंगला असं बाळाला छान सुंदर डॉल ड्रेस घालून आणि मग तिचे पप्पा पण असे तिला बघतायत छान छान, खूप क्यूट दिसायला लागलं आहे बाळ. आणि मग आम्ही जातोय आता बड्डेला.
मुन्नू जाऊन बसला.
मराठमोळी बड्डे म्हणून मी असं सिम्पल आणि स्वीट डेकोरेशन तिच्यासाठी केलेलं आहे. असं खूप सुंदर ताट मी इथे सजवलेलं आहे पर्पल आणि रोजेसनी, पर्पल फ्लावर्सनी आणि रोजेसनी. आणि इथे होतोय बाळाचा बड्डे आणि सगळे असे मस्त छान छान फोटो काढतात. आजी पण तिच्या तिथीनुसारच्या बड्डेला अवेलेबल आहेत आमच्या घरी. आणि असं मग छान तिला गिफ्ट वगैरे देऊन सगळे तिच्यासोबत फोटोज वगैरे काढतात आणि ती पण खूप एन्जॉय करते आहे. बाळाच्या आजींनी पण अशी सुंदर व्हाईट कलरची साडी घातलेली आहे. I guess ती साऊथ इंडियन साडी आहे. आणि मग असे सगळे तिचे जे गिफ्ट्स आहेत, all pink pink gift mostly तिला आले आहेत आणि त्याच्यासोबत छान ती खेळती आहे. अयोध्याच्या मम्माला फ्लावर्स खूप आवडतात, as you all know. So I wish की मी तिला फ्लावर्स द्यावे आणि माझी विश ती फुल झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे. मी फर्स्ट टाईम तिला फ्लावर्स, खूप सारे फ्लावर्स दिलेले आहेत आणि मला रोजेस खूप जास्त आवडतात. सो मी फर्स्ट फ्लावर तिला रोज दिलं आहे बड्डेला.
इथे ती डॉल डॉल करत बाळाला घेते आहे. सो मी ट्राय करते कॅप्चर करायचं की ती बाळा म्हणावं, पण जेव्हा पण मी मोबाईल घेते हाती तेव्हा ती बाळा म्हणत नाही आणि मग वेगळंच काही बोलायला लागते. सो इथे तिचं gift असं काढून तिला देत आहेत. तुम्ही स्मॉलीचे एक्सप्रेशन्स बघू शकता. तिला खूप आवडली डॉल, म्हणजे डॉल is like तिच्यासारखीच दिसत होती आणि खूप छान डॉल खरंच आहे. मला पण डॉल्स खूप आवडतात आणि मुन्नूनी पण खूप सारे सॉफ्ट टॉईज आणलेत, मी रील्समध्ये वगैरे दाखवेल. तर असं आमचं सगळं असं एन्जॉय झालेलं आहे बड्डे. इथे तिथीनुसारचा बड्डे आणि आता नेक्स्ट जो आहे 14thला बाळाचा बड्डे आहे.
येस, तर मंडळी, अयोध्येचं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि तिला gift खूप आवडलं, डॉल. तर अशा पद्धतीने थोडंसं रक्षाबंधन आणि जे पण घरातल्या ॲक्टिव्हिटीज आणि अयोध्येचा आजचा पोळ्याचा बड्डे, तर हा असा आजचा ओव्हरऑल ब्लॉग. आणि नेक्स्ट ब्लॉग राहील अयोध्येचा 14thला जो बड्डे असतो, ॲक्च्युअल 14 सप्टेंबरला तिचा बड्डे असतो. राहील पोळाचं पण तिचं फोटोशूट केलेलं आहे, तर त्याचा शॉर्ट मी यूट्यूबला या ब्लॉगमध्ये पण थोड्या क्लिप्स मी ॲड केलेल्या आहेत. So yes, see you in next blog and video. And till time, bye.